तर तुम्ही जे म्हणता ते मान्य आहे, फक्त आता ते सिस्टम मध्ये बसून घ्या.
तुम्ही लागू केल्याच्या नंतर प्रोसिजर करा. सातबारे बघा, तुम्हाला बघा त्याच्याकडे सातबारा जमीन आहे का? आहे. गृह चौकशी काय करणार तुम्ही? सातबारा जमीन आहे का?
बरोबर.
दुसरं काय करणार?
हम्म, हम्म.
कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचं म्हणलं मराठ्याजवळ जमीन आहे का?
हम्म, हम्म, हम्म. त्या काळामध्ये जमीन होती का त्याची? सात पासष्टला
काही त्याला वावरत नव्हते, दुसऱ्या तिथं काम करत होता तरी महसुलासाठी त्याचं नाव घेत होती.
हम्म.
काय करता? दुसऱ्या तिथं मजुरी करत होता तो.
रेव्हेन्यू
मग व्यवसाय काय दाखवला त्यावेळेस निजामाला, इंग्रजाला? त्यांनी काय करतो तू? शेती करतो. कोणाची करतो? ते यांची बटाईनी केली, टाकला मग करासाठी तो बी ते कर वसूल करण्यावर भर होता त्यांचा.
हा बरोबर, तो बटाईनी करून बरोबर. हम्म, हम्म.
पुढे चालून त्यांनी जमीन घेतली, मग काय तो कुणबी नाही का आता?
नाही बरोबर, ते म्हणजे ते रेकॉर्ड त्याच्या नावानेच असेल यांची काही गॅरंटी नाही.
समजा आता ह्यो जे जे पण आता पोरग त्याचं जे जे झालं नाही पुढं चालून, मग काय जेचं पोरग म्हणायचं नाही का त्याला?
हम्म. हम्म.
म्हणायचं नाही का त्याला तो झालं नाही म्हणून? तसं काही वेळ शेती नव्हती
हा बरोबर, त्या टायमाला नव्हती, पण ती शेती कोणाला तरी बटाई फिटाईनी करत होता.
करत होता तो, मग त्याचा अर्थ का मराठा नाही का? किंवा तो काय कुणबी नाही का? जेचं पोरग काय जेच नाही का? जेचं पोरग
या या सगळ्या इव्हेंच्युअलिटी आहे ना, या आपल्याला कुठेतरी नियमात आणावं लागतील ते.
कागदामध्ये नियमांमध्ये बसवावी लागेल ना.
हा, म्हणजे जे करून खालच्या लोकांना, काम करणाऱ्या लोकांना सुटेबल होईल.
बाकीच्याचा नियम लागतो राव, आम्हाला नियम लागतो होता, बाकीचा लागतच नाही. एकोणतीस जाती घातल्या आत्ता म्हणतो. अहो सर आत्ता घातल्या तुम्हाला नाही बोलता येणार, आणि आम्ही तुम्हाला नाराज नाहीत, आम्ही शिंदे समितीवर लय खुश आहेत. हो, त्यामुळे आम्ही तुमच्यावर नाराज नाही, आम्ही तुम्हाला बोलत नाहीत. हे चाभरे सांगितलं तसं तुम्हाला करावं लागतंय, काय इलाज आहे तुमचा? बाकीचा अहवाल नाही फेवाल नाही तरी एकोणतीस जाती घातल्या राव. इतके मराठी येडे आहेत का म्हणून मराठी मुंबईला आलेत.
हम्म.
आणि शनिवार रविवारच्या आत जर झालं नाही नी तर एक बी मराठी लेकरू बाळासहित घरी राहणार नाही.
हम्म.
हे फक्त शिंदे समिती इमानदारीने सांगतो, कारण अठ्ठावन्न लाख नोंदी तुम्ही शोधल्यात म्हणून सांगतो. आमच्या आंदोलनाचे टप्पे झाले. शनिवारी रविवारी तुम्हाला महाराष्ट्रातला मराठा घरी दिसणारच नाही. आणखीन पाच सात दिवस त्यांच्या हातात आहे, आणखीन वेळ गेलेली नाही.
हम्म.
आज रविवार आहे, शनिवार असेल नाही तर शनिवार असेल,
हम्म. शनिवार शनिवार शनिवार.
शनिवार आहे, शनिवार शनिवार.
हा शनिवार रविवार असेल. तुम्हाला सांगतो शनिवारी रविवारी एक बी मराठा तुम्हाला हे राहणार. आणखीनच सहा सात दिवस हातात येईल तुमचे, आणखीन वेळ गेलेली नाही. तुमचा अहवाल घ्यावा त्यांनी गॅझेटियरचा आणि अंमलबजावणी करून टाका. चला आम्ही मराठवाड्यातला मराठा कुणबी खलास विषय, प्रमाणपत्र उद्यापासून वाटप सुरू.
मराठवाड्यात इश्यू जास्त ग्रेव आहे, तिथंच तिथंच बरोबर आहे.
मराठवाड्यातच त्यांचं म्हणणं आहे हैदराबाद गॅझेटियर.
हा,
हा
ठिकाणी.
बाकी ठिकाणी तर भरपूर दाखले गेलेले आहेत तिथं.
ते सुरू. आणि सातारा संस्थांचं गॅझेटियर बी लागू करून टाका.
तिकडे आपण सदतीस लाख दाखले दिले, आता हे नवीन दहा जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार लाख लाख आहे.
तुम्हाला या दोन या दोन गॅझेटियर लगेच पाहिजेत. तुम्हाला याला वेळ देतो आम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटला समजा आणि औंध संस्थांच्या याला आणखीन तुम्हाला पंधरा वीस दिवसाचा वेळ देतो. पण याच्यात तर एक मिनिटाची तडजोड नाही होणार. जे व्हायचं असेल ते
काहीतरी थोडा कालावधी लागेल ना आम्हाला, थोडा तरी कालावधी लागेल.
एक एक घंटा बी नाही, तेरा महिने दिलेत तुम्हाला. नाही हो, तुम्हाला किती का दिलं असतं आम्ही. ते सरकार लय शहाणं आहे ते, कारण त्यांनी तेरा महिन्यापासून अभ्यास करून घेतलाय तुमच्याकडून. आम्हाला पक्क माहिती आहे तुम्ही किती नाकारा. शंभूराजे देसाई साहेबांनी आणलेले तेरा महिने झाले गॅझेटियर. इतके दिवस थोडा अभ्यास लागतो ना. माझ्या लेकरच वाटलं व्हायला हो, माझी तळमळ ती आहे. नाही तर मला काय घेऊन खायचं आहे का काय आहे ते तुम्ही म्हणता वेळ द्या आणखीन. तुम्ही काय दोन महिन्याचा काय वेळ मागायचा काय मला खायचं का काय ते पोरायचं लय देवावर व्हायला हो.
प्रोसेस करू आपण. आणि काय होतं मग आता तहसीलदार असो, प्रांत असो, त्याला कुठल्या पद्धतीने द्यायचं, आपल्याला त्यांनी दिलं नाही तर आपलं पण तक्रार करता आली पाहिजे.
त्या संख्येनुसार मराठवाड्यातला मराठा कुणबीच बस, त्याच्यात तडजोडच नाही. नसतं तर ठीक होतं. आहे राव दोन दिवस आपण पाहिलं म्हणले मराठवाड्यात एक माणूस नाही, कित्येक लाखात निघाला राव. काहीतरी सांगायचं आणि वाटोळं करायचं. त्यात साहेब नाही तडजोड, त्यात नाही होणार. तर त्याची अंमलबजावणीच पाहिजे की उद्यापासून प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्याचे सुरू झाले द्यायला.
पण थोडा आम्हाला खालच्या अधिकाऱ्यांना जरा बैठक घेऊन त्यांना सांगून त्यांना.
कशाच्या आधारे? तर गॅझेटियरच्या आधारे. अंमलबजावणी केल्यावर रातभर सांगा की असं असं कर, चल मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, ज्या ज्या गावात मराठा आहे हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात उद्या. नसता गावागावात कॅम्प लावा, एका जागेवर गर्दी होईल तर.
ठीक आहे, म्हणजे तुमचं आता म्हणणं आहे की ह्याच्यासाठी सरसकटसाठी किंवा जी काही मागासवर्ग आयोगाकडे जायचं आहे ते पहिल्या मागणीसाठी.